नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली 140 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5680 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 53 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 400 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 92 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 921 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5383 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5620 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5564 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लातूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 5618 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5928 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5797 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 3115 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5408 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5730 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5704 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 190 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4726 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5426 रुपये प्रति आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5376 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 505 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5950 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.